असतात, शशिकांत सोनार असतात, ही मंडळी उपस्थित आहेत. रामा जाधव उपस्थित झालेली, त्यांचंही स्वागत आहे. व्याहळीचा पैलवान हजर झालेला आपल्या चिरंजीवाला घेऊन त्यांचे हार्दिक स्वागत आहे. अरे ए बाळा, ए तुम्ही कनेरीचे ना, बाहेर मग थोडं माग, कनेरीचे असू द्या बाहेरचे असू द्या, थोडं मागं सारखा मागं सर आहे. तुम्ही थोडं पुढं थोडं पुढं व्हा, थोडं पुढं. एक एक मिनिट. शंभू रुपनवार भवानीनगर वन वे कुठं करतोस रे? काजल अमोलाबा लाईव्ह करताय. वाजता दादासाहेब मार्कड उपस्थित आहे, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे. Amol Madane यांच्या युट्यूब चॅनलला कन्हेरीचं मैदान लाईव्ह आहे. अनेक मैदानं लाईव्ह केलेली आणि पलीकडा झोळी बांधली पाटलाना मासा पैलवान पंचायत त्या कुस्तीला कुस्ती फार चांगली ती पाटील दिसतोय जरा. ए बाळा, ए समोरचे बसून गेला तर इकडं एका साईडला एका साईडला वा. यशराज वायसे महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाडाचा पठ्ठा. ओ शाबासा, अनेक मैदानाला पराक्रम केला त्या पोरग्यानं. असा भिगवणचा पोरगा विजय झाला. संभा खाडे पहिला बुका, स्वराज जगदाळे पहिला बुका. कुस्ती लगेच लागणार आहे. पोकळ घिसा मारतोय वाघमोडे सोनू. बारामती कुस्ती केंद्रातला पहिला परत घिस्सा मारतोय. वा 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 वा, बच गया. आडसूळ होता म्हणून वाचला. भवानीनगर विजयी. ऑल इंडिया चॅम्पियन राजेंद्र गावडे असाचा पठ्ठा विजयी झाला पलीकडा. आणि अंगावर टंकी मारतोय खालून अडसूळ. रामभाऊ असताचा पठ्ठा पलीकडं मकरंद पाटीलनं विजय मिळवला. भावाभावाची जोडी चांगलीच गाजते. भाऊ भाऊ पैलवान आहे. गोसावी कनेरीचा गोसावी आला, कुस्ती करण्यासाठी आला. हो, पाटीलनं विजय मिळवलेला आहे आणि बंडू झगडे साहेबांनी बक्षीस दिलेले त्याला. आणि जाता वस्तीचा पैलवान लढतोय त्याच्या बरोबर, कनेरीच्या पैलवान बरोबर. भैया
ए ए बाळा, तिकडे इकडे बस.
हो, ते असेल तर इनाम मिळणार इथं, अर्थ कमिटी सांगते.
पंचांना एक विनंती आहे, लहान कुस्त्या लावू नका आता, लहान कुस्त्या बंद करा. लहान कुस्त्या काय झाल्या, डबल डबल कुस्त्या कुस्त्या व्हायला लागल्यात. नाही, लहान बंद करा, मोठ्या कुस्त्या चालू करा. सव्वा पाच वाजलेले आहेत, आखाड्याला लाईटची सोय नाही. एवढी कुस्ती होऊ द्या, ही कुस्ती झाल्यानंतर लहान कुस्त्या बंद करा, मोठ्या कुस्त्या चालू होऊ द्या. एवढा प्रेक्षक वर्ग आलाय, पैलवानांना विनंती आहे की आपण प्रेक्षक कुस्त्या करा.
हो, एकच मिनिट. ह्या दादा, ह्या कुस्त्या होऊ द्या मग. ही कुस्ती झाल्यानंतर संभाची कुस्ती लागेल, आखाड्यातली सगळी गर्दी कमी होईल आणि त्यानंतर कुस्ती चालू होईल. फक्त गडबड कुणी करायची नाही. थांबा दोन मिनिटं, थांबा थांबा देवकते साहेब, थांबा जरा, एक लागली. हो, एकच लागणार, बाकीचे बसून घ्या आता जरा. बाहेर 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 बसा. देवकाले साहेब, उपसरपंच मिलिंद काटे साहेबांनी गर्दडीला दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. देवकाले साहेब बोला, तुम्ही इकडं मी आहे ना, तुम्ही का टेन्शन घेता? प्रज्वल मदने कुठं करतोय सरा? उद्धटला. आणि गोळेकर कुठं करतोस? सुधाकर भाऊ पवार यांच्याकडून गर्दडे पैलवानला शंभर बक्षीस दिले. वडील आले का? आणि कुस्ती लागते स्वराज जगदाळे बारामती कुस्ती केंद्र हात वरती कर आणि संभा खाडे काजळ हात वरती कर. हो, दादा पिसे सरपंच यांच्याकडून विजय होणाऱ्या पैलवानांना पाचशे रुपयाचं बक्षीस. अमोल आबा मदने यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानसाठी. कुस्ती होऊ द्या, एक कुस्तीसाठी पांडुरंग शेलार साहेब, खडक वास्त्याचे अभियंता साहेब आज उपस्थित झालेले आहेत, वेळात वेळ काढून हजर झालेले आहेत आणि त्यांच्या हस्ते कुस्ती लागते. स्वराज जगदाळे कनेरीचे सुपुत्र आहेत, पण गावच्या यात्रेला न चुकता येता साहेब आपलं पुन्हा एकदा मी हार्दिक स्वागत करतो. आणि स्वराज जगदाळे बारामती कुस्ती केंद्र पैलवान निलेश जगदाळे यांचा चिरंजीव आहे. संभा खाडे सर्व परिचित आहे. दोन्ही पैलवा काजळला सरावाला. फिरत राहा, फिरत राहा, फिरत राहा, गर्दी करू नका. एक मिनिटाचा कुस्ती होऊ द्या, कुस्ती बघा. अनेक वेळेला ही कुस्ती झालेली. असलम मुलानीचा पठ्ठा केतकी निमगाव, केतकी निमगावचा पैलवान विजय झाला. वाजू नका, तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे असू द्या. भवानीनगरला महिलांच्या कुस्त्या घेणार आहे सिकंदर शेख भवानीनगरला नवव्या महिन्यात, म्हणजे पुढचाच महिना की आता, आता काय लांब राहिला आहे. एक्कावन्न कुस्त्या घेणार महिलांच्या सिकंदर. हो, वीस कुस्त्या मुलींच्या आणि तीस कुस्त्या मुलांच्या. पाटलांनी सहभाग घेतला म्हणजे विषयच काम होता, कामच झालं तुमचं. देवकरी साहेब त्यांना बसवा थोडं. कुणाचा? हो हो हो, थांबा की कुस्ती जरा आजोबा थांबा, जरा खडे येत आहे थांबा. विजय होणाऱ्या पैलवानला दादा बीसी सरपंच साहेब यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस, Amol Madane यांच्याकडून सुद्धा बक्षीस दिलं जाणार आहे पाचशेचं. तुकाराम भाऊ पवार उद्योजक यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस. थांबा थांबा. कुस्ती फार चांगली ती पलीकडली. नावजीत पोरे दोन्ही, नोंद घ्या सगळ्यांनी. तांबड्या लांगेचा पोरगा लढतोय ना तो बारामती कुस्ती केंद्रात सरावाला आहे, स्वराज जगदाळे नाव त्याचं. मुंबई महापौर केसरी भारत मध्य वसाचा पठ्ठा आहे. संभा खाडे काजळला सरावाला खेमेडा पकडलेला तो संभा खाडे कथई लांगेचा पोरगा हनुमंताच्या पवार वसाचा पठ्ठा आहे. नोंद घ्या सगळ्यांनी. खेमेडाव पकडलेला. हो थांबा, गडबड करू नका, तोंड बंद ठेवा, कुस्ती बघा, सगळ्यांनी कुस्ती बघा. संपूर्ण हिंदुस्थानात नाव केलं.
दोन्ही पैलवानी, दोन्ही पैलवानचा बोलाबाला फार मोठा. निखिल माने नावाचा पोरगा सांगलीचा भोसले शाळेचा, त्याच्याबरोबर दोघांच्या कुस्त्या, दोन्ही पैलवानी कुस्त्या केलेल्या. पोकळ किस्सा मारत होता पण बच गया. स्वराज जगदाळे होता म्हणून वाचला. फिरतरा रे बाळा. आता स्वराज जगदाळेकडे कब्जा आला. एका पेंटरचा पोरगा, सगळ्यांना माहिती आहे संभा खाडे पेंटरचा पोरगा आणि उद्योगपती श्रीनिवास बापू पवार यांचा तो मानधनधारक. नोंद घ्या, मागल्या सहा सात महिन्यांपूर्वी बापूने त्याला मानधन चालू केलेला. गरीबागाचा पोरगा, अनेक कुस्त्या पाहिल्या त्याच्या सोशल मीडियावरती, युट्यूबवरती असेल, फेसबुकवर असेल. कर्नाटकात मागल्या दोन महिन्यापूर्वी पराक्रम केला संभा खाडेनं आणि विजय मिळवला कर्नाटका. पटाची पकड घेतलेली आणि भले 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 टाळ्या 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 टाळ्या. लढतोय कसा बघा, लढण्याची आईट बघा त्या पोरग्याची. करण भोसले, थांबला तुम्ही. श्रेयश ओगले दातक समोर लावा देवकाते साहेब, समोर घ्या. हो थांबा. All India champion Rajendra Gawade असता भवानीनगर, आपण आला असाल तर पुढे यावं. आपलं कनेरी ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. अनेक पैलवान तयार केलेली, तयार करून राहिलेली राजेंद्र गावडे असता. एक लंगी भरलेली संभा खाडेना, वडील हजर आहेत त्याचे, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे. एक पराक्रमी पोरगा, मी मगाशी सांगितलं बेळगावला बॉईजच्या स्पर्धा होत्या मागल्याच आठवड्यात, तिथं दैदिप्यमान कामगिरी केली संभा खाडेनं आणि बॉईजला भरती सुद्धा झाला.
पैलवान त्यांना यांना खाली बसवा, आम्हाला दिसाना.
समज सय्यद भिगवण, शाहू बंडलकर बारामती कुस्ती केंद्र, तुम्ही स्वतः लक्ष द्या. पार्थ दादा, पार्थ देवकाते, तुम्ही स्वतः लक्ष द्या.
स्वारी भरण्याचा प्रयत्न, बोलू नका आजोबा, बोलू नका. कुस्ती बघा, आपण कुस्त्या पाहायला आलेलो आहे. कनेरीचं मैदान, श्रावण महिन्यातल्या शेवटच्या शनिवारी रंगलेलं मैदान. आटोळे पैलवान उपस्थित झालेली सावळचे आपलं हार्दिक स्वागत आहे. अजय सोनवणे पैलवान भवानीनगरला कुस्तीचं मैदान घेऊन सगळ्यांना आदर्श घालून देणारा एक पैलवान इथं हजर झालेला आहे. आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि स्वारी भरलेली संभा खाडेनं अत्यंत लढाऊ पोरगा, दोन्ही पोरं लढाऊ आहेत, नोंद घ्या सगळ्यांनी.
लाईव्ह चालू.
आपल्या गावाचं, आपल्या भूमीचं, आपल्या आई वडिलांचं, आपल्या वस्ताचं दोघांनी फार मोठं नाव केलेलं आहे. पण आज गाठ पडलेली आहे कनेरीच्या भूमी, कनेरीच्या पांढरीमध्ये. ही माती कसदार आहे.
ए आत घ्या कुस्ती आत.
या मातीत जो लढतो
तुला अडचण येते का ह्याला सा- खाली बसवाय जरा. हे ह्याच्यावरच आहे ना?
त्याचा भविष्यकाल उज्ज्वल असतो.
तुला अडचण येते का काय? अडचण येते का ह्याच्यात?
फिरता रहा.
ए ए पोरा, साईडला सरळ जा. साईडला
धोकेबाज पैलवान दोन्ही सुद्धा. दादाभाई सय्यदचा चिरंजीव पलीकडे लढतोय बघा. बापरे, क्या नाम आहे.
ए पोरांनो, आत घ्या ती कुस्ती. पहिलवान आत घ्या, नाही तर साईडला घ्या.
पवन पवार काजळ, माऊली पवार केतकी निमगावचा पंढरीचा पांडुरंग.
खाली बस.
आषाढी वारीला सगळे जाता. पवार विरुद्ध पवार गाठ पडली कनेरीला. केतन माने शेटफळ गड्याचा पैलवान बरोबर, गोपाळ बाबळे वसाचा पट्टा येतो विरुद्ध विजय गावडे. एक मिनिट,
हाला नाहीत ना.
निमगाव केतकीचा पैलवान आहे शशिकांत सोनार असाचा पट्टा. त्याचे वस्ताद इथं आलेले आहेत, अनेक पैलवानला घेऊन हजर आहेत. त्या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आणि ठाक लावतोय. ओ केतकी निमगावचा पांडुरंग धाक लावतोय कसा बघा. देशमुख साहेब काय निर्णय घेतला?
अरे उठ खाली ना म्हणा.
हा, समोरासमोर
गोल फिर म्हणा होतं की.
कृष्णा सोनार केतकी निमगाव, शशिकांत सोनारचा पुतणे आहे तो. आणि कार्तिक पैलवान शेटफळ गड्याचा गोपाळ बाबळे वस्तादचा पठ्ठा, एका फौजीचा पठ्ठा येतो. आतली गर्दी कमी करता का मासाळ पैलवान? आबासाहेब ही पोरं बाहेर घ्या, मागं सरा, बाहेर घ्या, नाही तर मागं सरा, मागं सरा.
उत्कर्ष लय थट करायचा उत्कर्ष.
बघूस तर कुस्ती कुस्ती आहे ना त्याची बघितली नाही तर समजतच नव्हती जागे.
रेसिंग ना तू. एक दोन तीन चार पाच कुस्त्या अत्यंत सुंदर कुस्त्या चाललेल्या आहे, बघण्यासारख्या कुस्त्या चाललेल्या आहे. किशोरजी श्रीगंधे कुस्तीचा आवड असणारा एक चाहता, एक दिलदार मनाचा राजा माणूस किशोर श्रीगंधे उपस्थित झालेला, आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि वो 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 टाळ्या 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 हो हो आणि हो
आबा त्याला
आणि इतिहास घडवला स्वराज जगदाळेनं. टाळ्या जगदाळा स्वागत करा सगळ्यांनी, टाळ्या जगदाळा स्वागत करा. आणि आपल्या वस्ताचं दर्शन घेतलेला निलेश जगदाळे पैलवानचा चिरंजीव आणि मुंबई महापौर केसरी भारत मदनी वसाचा पठ्ठा एक कीर्तिमानी केली कनेरीच्या मैदानाला. या कुस्तीची चर्चा सगळ्या हिंदुस्थानात होणार आता. वडील आलेले त्याचे, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे. संभाही चांगला लढलेला आहे. संभा तब्येत बरी आहे ना? संभा खडीला तुकाराम भाऊ पवार यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेला. बाळासाहेब भाऊ पवार यांच्याकडून सुद्धा दोनशेचं बक्षीस संभाला दिलेला. कादरचा पोरगा एक नम्र पैलवान, विनयशील पैलवान दोन्ही सुद्धा. इकडे स्वराज, स्वराज जगदाळे पैलवानला रायते वसाद यांच्याकडून दोनशे रुपयाचा बक्षीस इथं आलेला आहे. मनीष आलाय का? मनीष रायते या मैदानाला हजर आहेत. दादा जीव आहे आमचा तुमचा, सारखं सारखं. दादा भिसे काटेवाडीचे सरपंच यांच्याकडून पाचशेचं बक्षीस स्वराजला. बोला ती आता मी नाही बोलू शकत, ती कमिटी आणि
देणार नाही तुमच्या.
तुम्ही सांगा.
हलवू नको बाहेर ते अमोल मामा.
खाडे संभा माईक दोघांनी, स्वराज आहे इथं, संभा इकडे या. देवकते साहेब एकच मिनिट थांबा, ही चांगली पोरं आहेत दोन्ही. मारुती बापू तावरे साहेब, आप्पा सालगुडे आलेले तिथं, आप्पांनी भेट घेतली मगाशी, त्यांच्याकडून स्वराजला द्या इथं. दोघांनी बक्षीस दिलेलं आहे.
शिक्या कुठनं बकरा आणला ह्यो?
एक चुरशीची कुस्ती आलेली. बापू आबा फक्त लक्ष द्या. फातिमा शेख हात वरती कर आणि मुलगा लढतोय तिच्याबरोबर, नाव काय? लक्ष्मण खाडे. कुठला? उद्योजक विकासभाऊ वासवड, पुणे, कात्रज आंबेगाव नगराध्यक्ष आहेत विकास भाऊ यांनी त्या फातिमाला दत्तक घेतलेला आहे. ए, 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 तुला लय आता या लय काय एक मिनिट, फार दोन मिनिटं जास्त आहे तर आपण कंट्रोल करूया. आपलं मैदान आहे.
ए ओमा खाली बस.
बंडलकर काय झालं रे? सोडवली कुस्ती. वडील आलेले त्याचे, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. सात सय्यद आतली गर्दी कमी करता का? आबा आबा भारत थोडी थोडी गर्दी कमी करा, कुस्ती दिसू द्या कुस्त्या. आणि फातिमाची कुस्ती चाललेली आहे. फक्त विनंती आहे, इथली गर्दी सगळी कमी करा. बाहेर बाहेर रांगेत बसवा, सगळी मुलं रांगेत बसवा. मुलगी लढते, बाळा खाली हो, खाली ए सिकंदर आहे बाळा, अरे खाली बस ना, काय चाललंय ते कळत नाही का? एक हो हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये फातिमा शेख, सिकंदर शेखची कन्या आणि ऑल इंडिया राजेंद्र गावडे असं योगदान आहे तिला घडवण्यात, आज विजय झालेली आहे. तिचा स्वागत आहे. आपण पुढे या. अनुज जाधव केतकी निमगाव बिहाडीचा पैलवान आहे, केतकी निमगावला सराव आला आहे आणि पार्थ फिरवतायत त्यांना पार्थ पैलवान. आणि सलामी देण्यासाठी पैलवान आलेला आहे. कोणाकडून? अमोल चौगुले असा सतीश पाटील यांच्याकडून फातिमाला दोनशे रुपयाचं बक्षीस. अमोलजी चांगली कुस्ती ती झगडे असता. तुकाराम एक मिनिट, तुकाराम भाऊ पवार यांच्याकडून फातिमाला दोनशे रुपयाचं बक्षीस. बाळासाहेब भाऊ पवार यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयाचं बक्षीस. स्वर्गीय दादासाहेब साहेबराव शेलार यांच्या स्मरणात दोनशेचं बक्षीस फातिमाला. या या बाजूला, या. एक चांगली कुस्ती आली बघण्यासारखी. सावंत पैलवान हात वरती कर. इंदापूरला सराव आलाय, शिरसवडीला, बरोबर ना रे? आणि शिरसवडीला सराव आलाय. आता गाव काझड आहे, बंडू दगडे वस्ताच्या गावचा आहे, त्यामुळे किती अभिमान आहे दगडे वस्ताना.
आणि नाव काय रे? कृष्णा मधने हात वरती कर पातळ कुस्तीचा. पाटील पैलवान हात वरती कर. भिगवणचा पोरगा आहे तो, मोहळगावच्या पोराचा, बरोबर ना रे? मोहळ पैलवान. आणि बारामतीचा काळे पैलवान, डाळे पैलवान. चंद्रकांत पवार यांच्याकडून फातिमाला दोनशे रुपयाचं बक्षीस. एक मिनिट बोला. विश्वजित भारती लाकडी, अभि थोरा दुग्धा. तिकडं सावंत पहिला विजय झाला. प्रेक्षणीय कुस्ती केलेली सावंत. बोला भारत. अथर्व खारतडे काजळ, खटकेवाडीचा अभिजित चौगुले, अमोल चौगुले यांच्याकडून सावंतला तीनशे रुपयाचं बक्षीस. लई गर्दी झाली. अशोक चोरमले असाचा पट्टा.